सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. आपल्यासोबत आहेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ऐक्यवादीचे नेते, पॅन्थरचे नेते दिलीपदादा जगताप. दिलीपदादा जगताप 14 ऑक्टोबरला महाबोधी बुद्ध विहाराच्या मुक्तीसाठी आझाद मैदान येथे मोठं आंदोलन उभं राहणार आहे. काय कशी दिशा असणार आहे आणि कशी तयारी चालू आहे?
जय भीम, नमो बुद्धाय. 14 ऑक्टोबरला आझाद मैदान येथे महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसंदर्भात प्रचंड मोठं आंदोलन सर्व पक्षीय संघटना, सर्व रिपब्लिकन पक्षाचे गटसट, सर्व पक्षातील बौद्ध नेते यांचं एक प्रचंड मोठं महाआंदोलन आझाद मैदान या ठिकाणी आपण आयोजित केलेलं आहे. मी प्रथमतः आपल्या सर्वांना नम्र आवाहन करतो की आपण सर्वांनी या आंदोलनामध्ये लाखोंच्या संख्येनं सहभागी व्हावं. महाबोधी महाविहार हा तमाम देशभरातल्याच नव्हे तर जगभरातल्या सर्व बौद्धांचं एक श्रद्धास्थान आहे आणि ते श्रद्धास्थान ब्राह्मणांच्या हातून मुक्त करण्यासाठी एक प्रचंड मोठं आंदोलन या देशामध्ये गेल्या 150 वर्षापासून चालू आहे. अनागारिक धम्मपाल यांच्यापासून या आंदोलनाचा इतिहास आहे. जरी सरकारने बिहारच्या बौद्ध टेम्पल ॲक्ट तयार केलेला असला तरी तो नष्ट झाला पाहिजे आणि संपूर्णपणे या महाविहाराचं जे व्यवस्थापन आहे ते बौद्धांच्या हातात दिलं पाहिजे अशी आमची भूमिका आहे. त्याच्यामध्ये हा मोर्चा तर यशस्वी आपल्याला करायचाच आहे, परंतु हे आंदोलन आपल्याला देश पातळीवर घेऊन जाऊन 12 फेब्रुवारीला संसदेच्या ठिकाणी आपल्याला प्रचंड संख्येने देशभरातल्या बौद्धांनी जमावं असं मी आवाहन करतो. त्याचबरोबर या आंदोलनासाठी प्रचंड मोठ्या संख्येनं आंदोलनाची तयारी आहे. महाराष्ट्रातून तमाम बौद्ध बांधव या आंदोलनामध्ये सहभागी होतील असा आम्हाला विश्वास आहे. प्रचंड मोठं आंदोलन सर्व नेत्यांच्या उपस्थितीत, सर्व पक्षातील नेत्यांच्या उपस्थितीत आदरणीय आठवले साहेबांनी या आंदोलनाचे निमंत्रक आहेत. या आंदोलनामध्ये सर्व पक्षातील काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, त्याचप्रमाणे इतर जे पक्ष आहेत छोटे मोठे, या सर्व पक्षातील तमाम सर्व बौद्ध नेते मंडळींचा सहभाग असणार आहे. मी सर्व जनतेला आवाहन करतो की आपण एक दिवस या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं आणि देशभरातील आणि जगभरातील लोकांना बौद्ध समाजाची ताकद दाखवून द्यावी, एवढंच मी या ठिकाणी आवाहन करतो. आणि आपण अत्यंत शांततेने तथागतांनी आपल्याला जो मार्ग सांगितला आहे त्या मार्गाने या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे. जय भीम, नमो बुद्धाय.